आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
उमळवाड गावात अजब प्रकार, ईव्हीएम मशीनवर जादूटोणा केल्याचा आरोप. नुकतंच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमळवाड गावातून अजब घटना घडल्याचे समोर आले आहे. मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाल्यानंतर शिरोळ मतदारसंघातील उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रतिनिधींनी उमळवाड येथील एका मातंग समाजाच्या वयस्कर महिलेला ईव्हीएम मशीनला पूजण्यासाठी नेण्यात आले. अजूनही यांचे मातंग समाजाला खुळ्यात काढायचे काम सुरूच आहे. भारत देश धर्मनिरपेक्ष असताना या देशात अंधश्रद्धा पसरवण्याचे काम यड्रावकर गटाच्या काही प्रतिनिधींकडून करण्यात आले आहे, असा आरोप राष्ट्र विकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांनी केला आहे. निवडणूक केंद्रावर कर्तव्य बजावत असलेले पोलीस प्रशासन, निवडणूक प्रक्रिया राबवत असलेले अधिकारी यांनी हा प्रकार का करू दिला? मतदारांना मोबाईल मतदान कक्षात नेण्यास बंदी आहे, पण ईव्हीएम मशीनची पूजा केली जाते, नारळ फोडला जातो. त्यामुळे हा प्रकार अंधश्रद्धा पसरवून मातंग समाजाला खुळ्यात काढण्यासारखे आहे, असेही गायकवाड म्हणाले. त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनकडे या प्रकारास जबाबदार असणारे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर, त्या निवडणूक केंद्रावर कार्यरत असलेले पोलीस प्रशासन आणि निवडणूक अधिकारी यांच्यावर जादूटोणा विरोधी कायदा, अंधश्रद्धा पसरवणे व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशी मागणी राष्ट्र विकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड करणार असल्याचे त्यांनी सांगितले. वंदे मातरम न्यूजसाठी सतीश खोत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.